डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठात दीनदयाल उपाध्याय यांच्या पुण्यतिथीनिमित्त आयोजित व्याख्यानमालेला तोडफोडीमुळे गालबोट लागलं. एकात्म मानव जीवन दर्शन या विषयावर डॉक्टर अशोक मोडक यांचं व्याख्यान आयोजित करण्यात आलं होतं. विद्यापीठातील विद्यार्थी संघटनांनी हा कार्यक्रम उधळून लावला. त्याला प्रत्युत्तर देण्यासाठी दाखल झालेल्या भाजप कार्यकर्त्यांनी महात्मा फुले सभागृहाच्या दरवाजाच्या काचा फोडल्या. या प्रकारानंतर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत तोडफोड करणाऱ्यांना ताब्यात घेतलंय. याबाबत विद्यापीठ प्रशासनाने पोलीस स्थानकात तक्रार न दिल्यामुळे गुन्हा दाखल करण्यात आलेला नाहीये.
विद्यापीठाचे कुलगुरू माननीय चोपडे सर यांसोबत लोकशाही पद्धतीने चर्चा करत असताना, मोडक सर आमदार, माजी आमदार कोकणातले, त्यांच्या चर्चा करत असताना आमचं काही चर्चामधून आमचं एकामेकात देवाणघेवाण चालत असताना भारतीय जनता पार्टीचे गुंड आले, त्यांनी बाबासाहेबांच्या विद्यापीठावर तोडफोड केली आणि दंडेलशाहीचा प्रयत्न केला आणि आमच्या एका कार्यकर्त्यावर जीव घेणा हल्ला केला. तर आम्ही या गोष्टीचा निषेध करतो आणि यांच्यावर त्वरित कारवाई झाली पाहिजे. नाही झाली तर विद्यापीठामध्ये आंदोलन पेटून जाईल, मराठवाड्यात आंदोलन पेटून, महाराष्ट्रात आंदोलन पेटून जाईल.